की असं वाटायचं हे मॅजिकल मेडिसिन काय आहे? की कोणी औषध दिलं तर आपण लगेच माणूस का बरं होत आहे? प्रत्येक कपल किंवा प्रत्येक जोडपं जे माझ्याकडे येतं त्यांच्या हातात मला जेव्हा ते मूल दिसतं ते तो सगळ्यात मोठा आनंद माझ्यासाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल संजय चव्हाण. मी M B B S D G O केलेलं आहे. त्यानंतर फॉक्सी I C O जीची फेलोशिप केली आहे इन रिप्रोडक्टिव्ह मेडिसिन इन्फर्टिलिटी. माझं बालपण हे नाशिक शहरामध्येच गेले. माझा जन्मसुद्धा नाशिक शहरामध्ये झाला आहे. आपल्या बेमुथा मॅडमच्या हातून माझा जन्म झालेला आहे. त्यानंतर पुढचं शालेय शिक्षण, सेकंडरी स्कूलिंग टेन्थपासनं टेन्थपर्यंत हे सर्व माझं नाशिकमध्येच झालेलं आहे, रंगूबाई जुन्नरे इंग्लिश मीडियम हायस्कूलमधून. त्यानंतर सेकंडरी हाय हायर एज्युकेशन माझं आर वाय के सायन्स कॉलेजमधनं झालं आहे. त्याच्यानंतर पुढील वाटचालीसाठी मी एम बी बी एस हे शिक्षण घेतलं doctor D Y Patil medical college Pune येथून. त्याच्यानंतर माझं पुढचं post graduation in gynaecology D G O झालेलं आहे Kamala Nehru hospital, civil municipal hospital, Pune, Kasba Peth येथे. मग मला पुढे आफ्टर डी जी ओ मला इन्फर्टिलिटीमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच्यात माझा रुची निर्माण झाली आणि मी ह्या क्षेत्राकडे I V F म्हणजे इन्फर्टिलिटी या क्षेत्राकडे माझी वाटचाल सुरू केली. त्यानंतर मी त्याच्यामध्ये फेलोशिप फॉक्सीची जी I C यूची फेलोशिप आहे ती त्याच्यामध्ये नंतर केली आणि पुढचं शिक्षण घेतलं. मी त्याच्यामध्ये ॲडव्हान्स फेलोशिपसुद्धा केली आहे डॉक्टर पौर्णिमा नाडकर्णी यांच्याकडनं. माझ्या वडिलांची इच्छा ही माझ्या मते नेहमी डॉक्टर व्हावं अशी होतीच, कारण की मनोमनी त्यांच्या त्याच स त्याच अनुषंगाने त्यांनी मला पुढेसुद्धा शिक्षणाची रुची, त्याच्यानंतर त्यांनी बघितलं सायन्स या फील्डमध्ये माझं जास्तीत जास्त कल असायचा, त्यामुळे त्यांनी मला डॉक्टर व्हावा हे सुचवलंसुद्धा आणि त्या अनुषंगाने मला पु पुढे वाटचाल कशी करायची याच्यातसुद्धा भरपूर मार्गदर्शन केलं. माझे वडील हे पॉलिटिकल फील्डमधले जरी असले तरी पण त्यांना इतर डॉक्टर त्यांचे खूप सारे नाशिकमध्ये फ्रेंड्स आहेत. त्यानंतर स्वर्गवासी दौलतराव आहेर का बाबांनी मला आणि माझ्या वडिलांना या सगळ्या गोष्टीमध्ये खूप सारं सहकार्य केले. ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे पुढच्या डॉक्टर फील्डमध्ये कसं यावं, काय काय करावं, तुम्हाला काय पुढचे एम बी बी एस करण्यासाठी काय मार्गदर्शन लागेल हे त्यांनी आम्हाला नेहमीच दिलेलं आहे. वैद्यकीय क्षेत्रात पाऊल ठेवण्याचं दोन तीन खास कारणं आहेत. माझं पर्सनल कारण म्हणजे मला प्रत्येक वेळेस असं एक जिज्ञासा राहायची की आम्ही कोणत्या छोट्या डॉक्टरकडे गेलो कधी की असं वाटायचं हे मॅजिकल मेडिसिन काय आहे, की कोणी औषध दिलं तर आपण लगेच माणूस का बरं होत आहे, ते मला कारण नेहमी जाणून राहायचं. आणि लहानपणापासून माझी ती सवय असायची की मी खूप प्रश्न करायची आणि त्या प्रश्नाचे उत्तर मिळेपर्यंत त्याचा शोध घेत राहायची.
त्या I guess त्या ह्याच्याने मला ती पुढे मेडिसिनमध्ये यायची संधी उपलब्ध झाली आणि त्याच्यानंतर माझी ही वाटचाल सुरू झाली. सर्वाधिक आव्हानात्मक वाटलेली एक केस, तशा प्रत्येक केस जर तुम्ही गायनेकॉलॉजिस्ट आम्हाला कन्सिडर करा तर आम्ही हजार, बाराशे, पाच हजार जरी डिलिव्हरी केली असेल, प्रत्येक डिलिव्हरी, प्रत्येक सीझर, प्रत्येक गर्भपिशवीचं ऑपरेशन किंवा कोणतेही ऑपरेशन करा, हे सगळे वेगळे असतात. प्रत्येक पेशंट हा आपल्यासाठी एक वेगळा आणि आव्हान काहीतरी नवीन घेऊन येतो आणि ते आपल्याला नवीन शिकवतात. त्याचबरोबर रिसेंटली जर तुम्ही मला विचाराल तर एक आठवतं मला, एक I V एफचीच केस आपण डिस्कस करू शकतो. त्याच्याबद्दल मी असं सांगते की आठ वेळेस त्यांचं I V F fail झालं बाहेर. पुणा, मुंबई, गुजरात, प्रत्येक नामांकित सेंटर्सला ते जाऊन आले. तिकडे सगळ्या ॲडव्हान्सेस त्यांनी केल्या, तरी त्यांचा I V एफला त्या कपलला सक्सेस मिळाला नाही. त्याच्यानंतर ते मुंबईला माझ्याकडे आले. तर पहिले आठ फेलियर हे ॲनालाइज करायचं आणि त्याच्यानंतर त्यांना प्रेग्नन्सी देणं हे खूप आव्हान होतं. आणि ॲज माझं नशीब म्हणा किंवा पेशंटचं नशीब, मिरॅकल, ते सगळं आम्ही ती जर्नी सुरू करत आता ती पेशंट प्रेग्नंट पण आहे आणि आत्ताच लास्ट मंथ त्यांनी एक क्यूटसं बेबीला जन्म पण दिला आहे. सामाजिक बांधिलकी भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज मी अशी करत राहते. भरपूर सारे कॅम्प्स आपण जे म्हणतो त्या त्या याच्याने मी अनुषंगाने खूप सारे कॅम्प्स करते. आणि एक ऑनलाईन साईट आहे ज्याच्यात की आपण बॉटनी हे फ्री ऑफ कॉस्ट स्टुडंट्सला शिकवू शकतो. तर मग मी इलेवन ट्वेल्थच्या स्टुडंट्सला तेही शिकवते की माझ्या तऱ्हेने काही अजून पुढे होईल त्यांच्यासाठी शिक्षण. भविष्यात या क्षेत्रात माझं जे क्षेत्र आहे ते खूप वास्ट क्षेत्र आहे. त्याच्यामध्ये भरपूर आव्हानं असतात. त्याच्यानंतर त्याच्यात ॲडव्हान्समेंट खूप सारे आहेत. आपण काय काय ॲडव्हान्समेंट करू शकतो, आपल्याकडे कुठपर्यंत आपलं आपण ते स्प्रेड करू शकतो, अवेअरनेस त्याचा देऊ शकतो, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि माझ्या या क्षेत्रामध्ये मला तर एक वाटतं की प्रत्येक कपल किंवा प्रत्येक जोडपं जे माझ्याकडे येतं त्यांच्या हातात मला जेव्हा ते मूल दिसतं ते तो सगळ्यात मोठा आनंद माझ्यासाठी आहे आणि तेच मला पुढे चालू ठेवायचं आहे. मला असं वाटतं की या क्षेत्रामध्ये थोडं कॉस्ट इफेक्टिव्ह जिथे होईल, पेशंटला कोणतं तर गरीब पेशंट असेल तर त्याला मी माझ्या तऱ्हेने कसं तिथपर्यंत मदत करून त्यांना हा आनंद देऊ शकते. एका स्त्रीला मातृत्वाचा आनंद देणं हा सगळ्यात मोठा आनंद असतो तिच्यासाठी. तो मी कधी कसा आणि कशा तऱ्हेने किंवा कमी कॉस्टमध्ये कसं त्यांना देऊ शकते हे मला सध्या माझं त्याच्यावर चाललेलं आहे. आवडता कलाकार तसं म्हणायला गेलं तर जुन्या रेट्रो याच्यात बॉलिवूड कलाकार म्हटलात तर मग देवानंद मला आवडायचे आणि नवीन पिढीतले कलाकार म्हटले तर आपण रणबीर कपूर मला आवडतात. नाटक सध्या एक नाटक खूप गाजलेलं आहे, चार चौघी म्हणून. सुंदर अप्रतिम नाटक आहे ते, माझ्या मते सर्वांनी बघावं. छान नाटक आहे ते आता I like it very much रिसेंटमध्ये.
नाटक कलाकार आणि पुस्तक एक I guess खूप साऱ्या लोकांनी वाचलंही असेल आणि एक इन्स्पिरेशनल पुस्तक म्हणून आहे Wings of Life by autobiography of Abdul Kalam. It gives a very inspirational message to you. सगळे म्हणतात ना, डॉक्टर हे नेहमी कुटुंबाला वेळ त्यांना देता येत नाही. काही गोष्टीमध्ये ते खरंही आहे, कारण की एवढा सगळा वेळ जेव्हा आपण पेशंट्सला देतो, आपल्या कुटुंबासाठी वेळ खूप कमी राहतो त्यावेळेस. त्याच्यामुळे माझे हजबंड पण डॉक्टर आहेत, he is a physician. तर आम्ही दोघं मिळून त्या कुटुंबाला वेळ मॅनेज करतो ना. आता माझं कुटुंब पण एक्सटेंड झालं आहे, एक लहान बाळ आमच्या फॅमिलीमध्ये ॲड झालेलं आहे. त्याच्यामुळे आता त्याला वेळ देणं आणि त्याचं सगळं मॅनेज करणं हे सुद्धा आमच्या दोघांसाठी आता आव्हान आहे. आणि ते असं म्हणतात ना एकदा की तुम्ही या सगळ्या गोष्टीत पडला तर बरोबर मॅनेजमेंट होतं. तसं वेळेचं मॅनेजमेंट हे खूप महत्त्वाचं आहे. पण हे सगळं करत असताना सुद्धा आम्ही दोघं आमचा स्वास्थ्य, health is always our wealth, हे सगळं धोरण ठेवून आम्ही सगळ्या गोष्टी करतो. त्या अनुषंगाने तुम्हाला योगा करणं किंवा जर सपोज आपल्याला टाईम नाही मिळाला तर at least half an hour काहीतरी ॲक्टिव्हिटी तुम्ही करा की जेणेकरून तुमच्या शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित राहील. ते आम्ही नेहमी बघतो. Meditation, it's a very good form of your energy that is always needed. जसा तुम्ही म्हटला हा आपण रुग्णांना संदेश मी असा देईल, वुमन्सचं जे हेल्थ आहे ती आपण नेहमी एक साईड ट्रॅक ठेवतो. ब- स्त्री ही नेहमी एक कणा असते फॅमिलीचा, आपण ते नेहमी विसरून जातो की नाही, स्त्री काय करते, आजची स्त्री खूप सक्षम झालेली आहे, ती financially she is very strong, but wealth is not your health हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. Your health should be a priority. कधी पण आपण तसं नाही करत, आपण वेल्थ एक प्रायोरिटी देतो, हेल्थला साईडला ठेवतो आहे. आणि कोविडमुळे आपल्याला सगळ्यांना जाणवलंच असेल, किती पैसा असला तरी आपलं स्वास्थ्य हे खूप महत्त्वाचं आहे. ते नसणार तर money is not a matter for you. Money ते सूक्ष्म आहे, ते चाललं जरी गेलं तरी तुमची हेल्थ एकदा गेली ती परत रिकवर नाही होऊ शकत. त्याच्यामुळे मी प्रत्येक स्त्रीला हे सांगेल की चोवीस तासामधला एक तास तरी तुम्ही स्वतःला द्या. At least one hour a day you should give for yourself. तुमच्या हेल्थसाठी, तुमच्या मे मेंटल हेल्थसाठी हे खूप गरजेचं आहे. आपण दिवस रात्र काम करत राहतो. एक स्त्री घरात काम करते, ती बाहेरही काम करते. प्रत्येक वेळेस तो एक स्ट्रेस लेवल जो असतो तो स्त्रीमध्ये खूप जास्त आहे. तुम्ही जर आता डाटा पाहिला तर सगळ्यात जास्त heart disease in country seen in women, not in men. म्हणजे स्त्रीला एवढं स्ट्रेस आणि एवढ्या टेन्शनमधनं ती जाते की तिला हार्ट डिझीजसुद्धा जो डाटा दिलेला आहे की त्यांना वुमन्सला जास्त होतात.
मेनपेक्षा. मग त्याच्यामुळे स्त्रीने तिचं आरोग्य जपणं खूप खूप गरजेचं आहे. ती जर स्वतःचं आरोग्य जपेल तरच ती तिच्या कुटुंबाचं सुद्धा व्यवस्थित आरोग्याचं काळजी घेऊ शकते. अ, मी I V एफमध्ये जी फेलोशिप केलेली आहे, फॉक्सी I C U जीची जी फेलोशिप आहे ती डॉक्टर भारती ढोरे पाटील पुण्याचा जी, अ, त्यांच्या अंडर केली. She is my mentor. आणि त्याच्यानंतर लेट डॉक्टर पौर्णिमा नाडकर्णी त्यांच्याकडे सुद्धा मी ॲडव्हान्स I V F fellowship केली आहे गुजरातमध्ये. आता I V F ह्याच्याबद्दल लोकांमध्ये खूप सारे मिथ्स आहेत की टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे आपलं नसतं का, की किंवा टेस्ट ट्यूब बेबी करणार तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी की नाही तिला अ, बाईला बेड रेस्टच करावी लागेल, ते बाळ व्यवस्थितच नसणार, हे सगळं काहीच नाही आहे तसं. हे सगळे मिथ्स आहे, याच्यात काही तथ्य नाही आहे. टेस्ट ट्यूब बेबीचं बाळ हे आपल्या बाळासारखंच असतं, ते जन्मसुद्धा तसंच नॉर्मली. आणि हां, टेस्ट ट्यूब बेबी जर असेल तर नॉर्मल डिलिव्हरी होत नाही का? खूप सारे टेस्ट ट्यूब बेबी आम्ही नॉर्मल डिलिव्हरसुद्धा केलेले आहेत. तर हे सगळे मिथ्स माझ्या मते की ते आता मागे पडले पाहिजे, त्याची जागृती झाली पाहिजे की प्रत्येकाला असं वाटतं की नाही हे टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे नको, आपण तसंच राहूया पण टेस्ट ट्यूब बेबी नको करायला. हे चुकीचं आहे. याच्याबद्दल व्यवस्थितपणे जनजागृती झाली पाहिजे, याचं नॉलेज प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि इन्फर्टिलिटी ही का वाढते आहे त्याचंसुद्धा कारण शोधलं पाहिजे. Right now the infertility rate in India is increase a lot. हा जो डाटा जो येतोय तो पूर्ण डाटा येतोय की हां, आणि men's infertility is also increase as compare to female, म्हणजे पुरुषांमध्ये सुद्धा खूप जास्त इन्क्रीज झाले. का? आपली लाईफस्टाईल, फर्स्ट ऑफ ऑल आपली लाईफस्टाईल ही खूप खूप कारणीभूत आहे सगळ्या गोष्टींना. त्याच्यानंतर तुमच्या फूड हॅबिट हे सुद्धा खूप कारणीभूत आहे. मेल इन्फर्टिलिटी हे आजकाल खूप वाढलेलं आहे. त्याचं अनेक कारणं आहेत. जसं काही आपण बघतो की मुलं लॅपटॉप घेऊन मांडीवर अठरा अठरा तास बसतात, त्यांची काहीच फिजिकल ॲक्टिव्हिटी होत नाही, आउटडोअर ते कधी जात नाही. इवन लहान मुलंसुद्धा इनडोअर ॲक्टिव्हिटी एवढी करतात, आउटडोअर ते कधीच खेळायला जात नाही. गार्डन म्हणा किंवा प्लेग्राऊंड म्हणा, एनी फिजिकल ॲक्टिव्हिटी पॅरेंट्सनी त्यांना एन्करेज केलं जायला पाहिजे आत्तापासून. आणि मोठ्यांचं म्हटलं तर काय होतं की ते त्यांच्या कामात आणि त्यांच्या करिअर आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते खूप मागे राहून जातात की नाही करिअर करिअर करत करत नंतर जेव्हा त्यांना वाटतं की हां आता आपल्याला बाळ हवं आहे, त्यावेळेस ती वेळ निघून गेलेली असते. त्याच्यानंतर सेकंड थिंग तुमचा diet. Diet is also very important. With all this thing, unhealthy diet affects your fertility in men and in women. दोघांमध्ये अनहेल्दी डाएट जे असतं ते नेहमी तुमची फर्टिलिटी इफेक्ट करतात. आणि स्त्रियांचं म्हणायला गेलं तर करिअर ओरिएंटेड स्त्री जी असते तर तिने तर माझ्यासाठी म्हणणं आहे की नेहमी एक न्यू कन्सेप्ट आली, egg freezing in early thirties, which is a very good option for every woman who wants her career. तुम्ही तुमची प्रजनन शक्ती ही काय आहे ते लक्षात घेऊन तुमचे अंडे गोठवून तुम्हाला नंतर तीसी नंतरही करायचं असेल, थर्टी फाय एज नंतर सुद्धा प्रेग्नन्सी करायची असेल, with good embryos, good egg तुम्ही ती प्रेग्नन्सी करू शकता विथ एग फ्रीजिंग. आणि जर एग फ्रीजिंगबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर कृपया माझ्याशी संपर्क साधा.